नमस्ते, मी रेखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा kala jamun. तर त्याच्यासाठी इथे मी साखर घेतली आहे आणि इथं पाणी घेतलंय. आता साखर आपण चांगली, आपल्याला जास्त घट्ट पाक नाही बनवायचा, असा हलकासा पातळ पाक बनवायचा आहे. आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे केशर आणि इलायची. हे बघा, आता हे पाक आपण आता चांगला ढवळून घेऊ. हे बघा, चांगलं आता आपण मिक्स करून घेऊ याला चांगलं. आणि आपल्याला घट्ट पाक नाही करायचा, हलकासा चिपचिपा पाक बनवायचा आहे. इथे बघा मावा घेतलाय, मावा म्हणजे असा खोवा. आता याला आपण चांगला असं मोडून घेऊ. आणि बघा असं हाताने इथं आपल्या मनगटाने असं याला असं मसळून घ्यायचं, मऊसूत करायचं आपल्याला हे मा मावा. हे बघा असं चांगलं रगडून याला असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा मावा मी असा मळून मळून हाताने असा मऊसूत करून घेतलाय बघा. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा मैदा घेतला इथं. आता हे पण मिक्स करू आपण, चांगलं मळून घेऊ मैदा टाकून. हे बघा पाक बी मस्त असा तयार झालाय. जास्त असा चिपचिपा नाही, म्हणजे हलकासा चिपचिपा करायला लागतो, घट्ट नाही करायचा पाक. मग गुलाबजामुन काय ना रस सोकत नाही त्याच्यामध्ये. आता याला आपण काढून घेऊ. हे बघा मैदा टाकून बी मी असं मस्त मऊसूद मळून घेतलंय बघा पीठ. आता याच्यात टाकणार आहे मी बेकिंग पावडर. आता आपण आपण मळून घेऊ चांगलं. हे बघा असं चांगलं करून घेतलं मी मऊसूद एकदम सगळं. आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊ. हे बघा असं गोळा घेतलाय आणि असं हाताने याला असं मसळून मसळून असं पहिले असं दाबून घ्यायचं आणि मग याला गोल आकार द्यायचा, एकदम असं चिकना करून टाकायचं. हे बघा कुठं सुद्धा असा गुलाबजाम आपला चिरला गेला नाही, एकदम मऊसूद असा झालाय, एकदम चिकना चिकना. आता आपण बाकीचं पण असंच बनवून घेऊ. हे बघा इथं मी असे गुलाबजाम बनवून घेतलेत. आता याला तळून घेऊ आपण. हे बघा तेल मी गरम करायला ठेवलं होतं, जास्त गरम तेल नाही पाहिजे, एकदम हलकं गरम पाहिजे. हे बघा त्याच्यात गुलाबजामुन सोडते मी. आता एक तळून बघणार आहे मी गुलाबजामुन. अजून तेल एकदम गरम, हलकंसं गरम आहे, जास्त गरम नाही. हे बघा आत्ताशी हलकंसं तेल गरम झालंय. आता हा गुलाबजामुन तळून घेतला का मी मग बाकीचे तळून घेणार आहे, पहिले बघणार आहे. हे बघा असं मी आता तेलाला चौकडून असं फिरवून घेते हलक्या हलक्या हाताने. म्हणजे बघा गुलाबजामुन आपला सगळीकडून चांगला तळला जाईल आणि आपल्याला kala jamun बनवायचा आहे म्हणून जास्त फ्राय करायचे आहेत. हे बघा गुलाबजामुनला हलकासा कलर आलाय बघा. आता मी गॅस जरा फास्ट करणार आहे, आपल्याला kala jamun बनवायचा आहे म्हणून. त्याला आता कलर आणूस तर आपल्याला तळून घ्यायचं बघा चमच्याने फिरवत फिरवत. हे बघा कलर आला, याला हलकासा कलर करून घेतलाय मी काला जामुनचा. आता मी बाकीचे पण सगळे असे तळून घेणार आहे बघा. आता याला पाकामध्ये टाकायचं. हे बघा पाक हलकासा थंड आहे. आता गुलाबजामुन याच्यात टाकते मी. हे बघा आता मी बाकीचे पण असे सगळे तळून घेणार आहे. हे बघा दोन दोनच टाकणार आहे. आता याला आपण सतत आता ढवळत राहू असं. हे बघा हलका हाताने हे करायचं. हे बघा मस्त असा कलर आलाय बघा गुलाबजामुनला. आता यांना मी काढून घेते. हे बघा आता पाकामध्ये टाकते मी.
हे बघा पाकामध्ये टाकले. आता मी सगळे असे तळून घेणार आहे आणि मग पाकामध्ये टाकणार आहे. हे बघा बनवून घेतले मी काला गुलाबजाम. हे बघा मी हलकासा असा कलर टाकलाय, जास्त नाही, म्हणजे डार्क कलर जास्त नाही आणला मी गुलाबजामवर. आणि आता याला एक तास पाकामध्ये ठेवायचं आहे आपल्याला पाक मुरण्यासाठी. आता याला झाकून ठेवते. हे बघा एक तास झालाय पाकामध्ये मी गुलाबजामुन ठेवले होते. हे बघा चांगले असे रसरशीत झालेत एकदम मस्त. तयार आहे आपली गुलाबजामची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.